नमस्ते माझे सर्व शेतकरी मित्रांनो आणि सर्व कांदा उत्पादक बांधवांनो, तुमचं आपलं यूट्यूब चॅनल JUNNAR ONION EXPORTमध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज तारीख आहे बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे महाराष्ट्रामधील सुप्रसिद्ध कांदा मार्केट यार्ड कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर दुय्यम बाजार आवार आळेफाट्याला. तर मित्रांनो, लिलावची सुरुवात थोड्याच वेळात होणार आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये पाहूया आज कांद्याला काय बाजारभाव निघालेला आहे, कांद्याची काय परिस्थिती आहे आणि कांद्याची आवक किती आहे, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, ज्यांनी कोणी आपला चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला घर बसल्या कांदा संदर्भात सर्व घडामोडी, कांद्याची बातमी आणि कांद्याची लाईव्ह लिलावची व्हिडिओ तुम्हाला घर बसल्या तुमचे मोबाईलवर पाहता येणार. धन्यवाद. जय शिवराय.
रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, पासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, एकशे पंच्याऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये करा एस एम मार्का.
एक दोन तोडे खालचीच तोडते.
नाही नाही, हे नाही, हे नाही, हे मोर
बारीक मोठं.
वीस रुपये, एकवीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये,
चाळीस.
दोनशे पस्तीस रुपये, चाळीस रुपये,
आणि एक पॉईंट
दोनशे पन्नास रुपये, दोनशे पंचावन्न रुपये,
गोल तोडा.
दोनशे पंचावन्न रुपये, दोनशे साठ रुपये,
तर पासष्ट
दोनशे पासष्ट रुपये यसो मार्का.
लिहून ठेव रे वरती बॉस. ए, लिहून ठेव वर, वरती टाक नाही.
थोडा
शंभर रुपये, एकशे दहा रुपये, वीस रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, दोनशे रुपये, दोनशे एक रुपया, दोनशे पाच रुपये, सहा रुपये, दोनशे दहा रुपये, दोनशे पंधरा रुपये, यस मार्क, पन्नास रुपये, जी मार्क,
पाच दोनशे पाच दहा पंधरा करा. येस. थोडा
दोनशे रुपये, दोनशे एक रुपया, दहा रुपये, पंधरा रुपये, दोनशे पंधरा रुपये, सोळा रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे एकवीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, दोनशे तीस रुपये, दोनशे तीस रुपये, यस मार्का, शंभर रुपये, एकशे दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, एकशे पन्नास रुपये,
येस. पन्नास. ओके.
एस एम मार्का,
ते दोन्हीला फुलले का बरं का मागच्याला, मागचे पण पुढचे पण.
शंभर रुपये डबल ए,
वीस कर, एकशे वीस कर.
एकशे वीस, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, ए मार्का,
सत्तर. एकशे पन्नास.
एकशे पन्नास रुपये, साठ रुपये, एस एम मार्का,
दोनशे प्रमाण असतं नाही एवढं कसं वरती संपत जातं.
एकशे पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, दोनशे रुपये, दोनशे एक रुपया, दोनशे वीस रुपये, एकवीस रुपये, दोनशे पंचवीस रुपये, सव्वीस रुपये,
दोनशे तीस करा.
दोनशे तीस रुपये, यस फुल्ली मार्का, हो, एकशे वीस रुपये, एकशे पन्नास रुपये, ट्रिपल ए, सत्तर रुपये, ए मार्का, शंभर रुपये, एकशे दहा रुपये डबल ए,
वरती म्हण बरं का रे. पन्नास.
पण जाहिरात आहे ना.
शंभर, एकशे पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, दोनशे रुपये, दोनशे एक रुपया, पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये,
घे ना, चांगलं आहे, सुपर आहे. असंच लागत आहे ना तुला, परत म्हणतो नाही नाही नाही. घे घे, बोल बोल पटकन, चल.
दोनशे वीस रुपये, एकवीस रुपये, दोनशे बावीस रुपये, पंचवीस रुपये.
बावीस. पंचवीस बावीस आहे का?
ओके, वाले लिलावात लिलावातच म्हणतात. दोनशे पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये.
बाजार.
एन व्ही मार्क दोनशे रुपये, दोनशे पन्नास, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे एक्क्याऐंशी रुपये गुरुजी, एकशे पन्नास रुपये, साठ रुपये, एकशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये गुरुजी, शंभर रुपये, एकशे वीस रुपये, एकशे चाळीस रुपये गुरुजी, साठ रुपये, सत्तर रुपये, शंभर रुपये डबल ए, शंभर रुपये, एकशे वीस रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे साठ रुपये, एकशे सत्तर रुपये एस एम,
वीस. बाबा सर.
दोनशे रुपये, दोनशे दहा रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, पंचवीस रुपये, दोनशे तीस रुपये, एकतीस रुपये, पस्तीस रुपये, दोनशे चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, दोनशे पंचेचाळीस एस व्ही मार्का
चाळीस. सर पंचेचाळीस. एन एन एस कर एन
एन एस,
शंभर.
शंभर रुपये, एकशे पाच रुपये, दहा रुपये, एकशे पंचवीस रुपये ट्रिपल ए, शंभर रुपये डबल बी, साठ रुपये, सत्तर रुपये ए मार्का, शंभर रुपये, एकशे वीस रुपये डबल ए. बाबा.